दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढ्याचे आमदार बबनराव शिंदे जे तिथले सहा वेळचे आमदार आहेत ते आज पुण्यात जाऊन त्यांनी शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. कालच शरद पवार हे अकलूजला सुशीलकुमार शिंदे यांच्या सत्कार समारंभाकरता म्हणून आले होते, तेव्हा माजी आमदार राजन पाटील जे मोहोळचे आहेत आणि बबनदादा शिंदे यांचे निकटवर्तीय मानले जातात राजन पाटील, त्यांनी काल शरद पवार यांची अकलूजमध्ये जाऊन भेट घेतली होती. आणि आता आज दुसऱ्याच दिवशी बबनदादा शिंदे हे शरद पवार यांच्या भेटीला गेलेले आहेत. यापूर्वी सुद्धा त्यांनी काही दिवसांपूर्वी शरद पवार यांची भेट घेतली होती. त्यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे यांना त्यांना उमेदवारी द्यायची आहे आणि ते तुतारीकडनं निवडणूक लढवण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. रणजित शिंदे यांना शरद पवार यांच्या पक्षाकडनं उमेदवारी मिळावी अशी त्यांची इच्छा आहे असं समजतंय. कारण माढा मतदारसंघामध्ये बबनराव शिंदे यांचे विरोधक सध्या सगळे एकवटलेले आहेत आणि उद्याच तिथल्या महाविकास आघाडीची बैठकसुद्धा होते आहे. संजय कोकाटे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे नेते आहेत त्यांनी माहिती दिलेली आहे. विजयसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील, याचबरोबर शिवतेजसिंह मोहिते पाटील व अन्य नेते हे सगळे त्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. माढा विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक जण इच्छुक आहेत. अभिजित पाटील असतील, ॲडव्होकेट मिनल साठे, अनेक जण इथून निवडणूक लढवायला इच्छुक आहेत आणि सगळ्यांनी बबनदादा शिंदे यांच्या विरोधामध्ये जोरदार आघाडी उघडलेली आहे. अशा स्थितीमध्ये बबनदादा शिंदे हे आता शरद पवार यांच्या भेटीला गेले आणि कदाचित ते उमेदवारी मागण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण या मतदारसंघामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळीकडे सध्या तुतारीची हवा आहे. लोकसभा निवडणुकीपासून शरद पवार यांच्या पक्षाची क्रेज इथं जास्त वाढलेली आहे. त्यामुळे बबनदादा शिंदे हे आता शरद पवार यांच्या भेटीला गेल्याचं समजतंय. कारण बबनदादा शिंदे आणि शरद पवार यांचेही संबंध अत्यंत चांगले आहेत. अनेक वर्ष त्यांनी एकत्र काम केलेलं आहे. मात्र अजित पवार यांच्या गटाबरोबर ते गेले, त्यामुळं शरद पवार यांनी सुद्धा माढा, करमाळा असेल किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये विविध मतदारसंघामध्ये जोरदार फिल्डिंग लावलेली आहे आणि त्यांच्या पक्षाची क्रेज असल्यामुळं अनेक जण त्यांच्या या पक्षाकडे म्हणजे शरद पवार यांच्या पक्षाकडे आकर्षित होतात. यातच मोहिते पाटील हे सुद्धा शरद पवार यांच्या सोबत असल्यामुळं आणि माढा विधानसभा मतदारसंघामध्ये मोहिते पाटील यांचा सुद्धा दावा आहे, त्यामुळं बबनदादा शिंदे यांना चक्रव्यूहात अडकवल्याचा सध्याची स्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये आता शरद पवार बबनदादा शिंदे यांच्या चिरंजीवांना उमेदवारी देतात की नवीन उमेदवार या मतदारसंघातून देतात हे पाहणं औत्सुक्याचं आहे. मात्र बबनदादा शिंदे यांची ही जी भेट आहे ही चर्चेचा विषय आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.